नमस्कार. केंद्र सरकार 1 जानेवारी 2026पासून कर्मचाऱ्यांचे पगार आणि निवृत्तीवेतन सुधारण्यासाठी पुढील वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करण्याची शक्यता आहे. या वेतन आयोगामध्ये सुमारे 10 वर्षाचे अंतर आहे. केंद्र सरकार 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करते. 31 डिसेंबर 2025 रोजी सातवा वेतन आयोगाचा कार्यकाळ 10 वर्षाचा होईल. केंद्र सरकार आठवा वेतन आयोग लागू करणार आहे. केंद्र सरकार केंद्र कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते, निवृत्तीवेतन अद्ययावत करण्यासाठी आठवा वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करणार आहेत. आठव्या वेतन आयोगाअंतर्गत किमान आणि कमाल मूळ पगार किती असेल, कर्मचाऱ्यांना कोणते भत्ते मिळतील याविषयी जाणून घेऊया. किमान मूळ पगार किती असेल? फायनान्शियल एक्सप्रेस अहवालानुसार आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसह 3.68च्या अपेक्षित फिटमेंट फॅक्टरसह 18वा वेतन मॅट्रिक्स स्तरावर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या स्ट्रक्चरमध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय? केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगाराची गणना करण्यासाठी फिटमेंट फॅक्टर वापरला जातो. तुम्हाला कोणते भत्ते मिळतील? घरभाडे, वाहतूक भत्ता, महागाई भत्ता यासारखे इतर लाभ भत्त्यांमध्ये बदल होऊ शकतात. आठवा वेतन आयोग लागू करताना महागाई आणि राहणीमानाच्या वाढत्या खर्चात होणारे बदलही विचारात घेतले जाणार आहेत. करोडो लोकांना फायदा होणार. अंदाजे 67,85,000 पेन्शनधारकांना संभाव्य लाभ होईल. त्याचबरोबर 48,62,000 लोकांना यामध्ये फायदा होणार आहे. धन्यवाद.